Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
पूर्ण नाव सांगा, ते हात नका लावू.
प्रतीक जोरवेकर.
प्रतीक जोरवेकर. काय काम करता तुम्ही इथं?
Site supervision.
Site supervision. तुमचं एस्टिमेट पाहायला मिळेल का आम्हाला? साहेब पळू नका ना हो, एस्टिमेट पाहायला मिळेल का आम्हाला? समजता ग्रामस्थ आहे आम्ही, आमची ठाकर वस्ती आहे,
पळून आहे ना काहीच नाही. कसं माहितीये का, आता तुमच्याकडून ऐका ऐका आता तुमच्याकडून
नाही पळायचं नाही काय, एस्टिमेट ग्रामनुसार
आमची ठाकर वस्ती आहे, आम्हाला एस्टिमेट पाहायचं आहे.
बोलून सवरून काम नाही केलं, सगळे लोक अशिक्षित आहे, यांना काही सांगितलं यांना माहित नाही. आता जर तुमच्याकडून सांगून सवरून काम नाही केलं, तुम्ही परत करून देणार का हे काम?
तुम्ही
एस्टिमेट ग्राम दोन मिनिटं कॉपी कॉपी माझ्याजवळ नाही आता, ग्रामपंचायत जमायचं घेऊन येतो
पाहिजे मागायला आल्यावरती इंजिनियर पाहिजे, साईडवर पाहिजे माणूस.
दादा तुमचं नाव सांगा ना परत.
जोरवेकर.
हां, मग जोरवेकर दादा, आमचं म्हणणं असं आहे का तुम्ही आम्हाला सदर, आमची जनता सुशिक्षित नाही आहे, अशिक्षित जनता आहे, त्यांना सांगा आता का इथं अ, डेंगळा पाईप नाही आहे, पी व्ही सी पाईप वापरायला आहे आणि इस्टिमेटमध्ये तुम्ही म्हणता, आणि तुमचं म्हणणं असं आहे का पूर्ण गावात आम्ही पी व्ही सी पाईपच गाडलाय.
नाही नाही, तुम्हाला नाव काहीतरी असेल ना, करेल.
पी व्ही सी नाही, एस्टिमेट प्रमाणे जिथं जिथं आहे
तुम्ही म्हणले इस्टिमेटप्रमाणे आम्ही पी व्ही सी पाईपच गाडलाय सगळीकडे.
जिथं
आता इथं थोडं पुढं गेलो आम्ही तर तिथं डेंगळा पाईप आहे.
कुठं डेंगळा पाईप आहे?
तर मी.
तेव्हाही तुम्हाला पाईपलाईन आली होती ना, तेव्हा अशीच कामं झाल्यात ना?
लोखंडाची पाईपलाईन आली.
तेव्हा कोणत्या पाईपलाईन आली ती?
तेव्हा लोखंडी पाईपलाईन होती.
मग काय झालं त्याचं?
ते ते पाईपलाईन त्यांनी काय काय खाली का काय केली, आम्हाला हे पाईप पसरलं, मग हे काय हे सारं जाग जागी वड्यानं खोड्या खोड्यानं फुटून गेलं. प्रत्येक बार आम्हाला पाणी नसलं का आम्ही वड्याला जायचं.
मावशी, तुमच्या मागं जी पाण्याची टाकी आहे ती आता नवीन बांधली का जुनीच टाकी?
नवीन बांधली, ती जुनी बांधली, तिच्यात पाणीच नाही आलं, कधी पाणीच नाही सोडलं हिच्यात, ही आता बांधली.
हां हां. आणि आताची पाईपलाईन चालू आहे ती काय, ती तशीच आहे का, खराब आहे का?
आता ती पाईपलाईन आता ही काय हे अशी, हे मग आता हिकडची पाईपलाईन आली, आम्हाला नाही सांगता येणार, मग आम्हाला आली का कोंडा आली.
हे काय ते झालं त्याचं इथंच पांगुड्या वाकड्या काय ते काय त्याचं.
दाब रे, दाब रे, दाब दाब.
ए, दे रे. अरे तू पाय दे रे. हा, असं.
पन्नास वर्षाच्या गॅरंटीचा पाईप बघा.
ए, आडवा दाब एकदा, आडवा दाब. अरे असा इकडे तिकडे दाब ना तू, एकाच जागी दाबी तो काय कळत का नाही तुला?
हा, असं दाब.
असं दाब.
हा पाईप पन्नास वर्ष काय टिकन.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील कुरकुटवाडी गावाअंतर्गत चारशे ते पाचशे लोकसंख्या असलेल्या काळाखडक येथील आदिवासी ठाकर समाजाच्या वस्तीवर जलजीवन योजनेअंतर्गत हर घर जल योजनेचे काम सुरू आहे. गावातील इतर वस्तीवरील पाईपलाईनमध्ये वेगळ्या प्रतीचे पाईप वापरले गेलेत.
तर या वस्तीवर येणारी पाईपलाईनमध्ये निकृष्ट दर्जाचे पी you see pipe वापरून दीड ते दोन फुटावर गाडले गेलेत. पाण्याच्या टाकीचे बांधकाम देखील दर्जाहीन केले असल्याने सदर काम अधिक काळ टिकणारे नसल्याने येथील आदिवासी ठाकर समाजाच्या तरुणांनी सदर काम बंद करत उत्तम प्रतीचे काम करावे, तर संबंधित संपूर्ण गावच्या जलजीवन योजनेच्या कामाची संबंधित खात्याच्या अधिकारी वर्गाने तपासणी करून निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी लावावी, उत्तम प्रतीचे काम करण्यात यावे, आदिवासी समाज बांधवांना समान न्याय द्यावा अशी मागणी करत काम बंद केलंय. तर उत्तम दर्जाचे व चांगल्या प्रतीचे काम न केल्यास चौकशी करून संबंधित ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा येथील आदिवासी बांधव देत आहेत. भारत सरकारने दोन हजार चोवीस पर्यंत ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला घरोघर नळाच्या पाण्याचे नळ कनेक्शनद्वारे शुद्ध व सुरक्षित आणि पुरेसे पाण्याचा पुरवठा करण्यात यावा या उद्दिष्टाने पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जल जीवन मिशन योजना सुरू केली आहे. या जलजीवन मिशन सन दोन हजार एकवीस बावीस योजनेअंतर्गत कुरकुटवाडी गावाला एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख एकोणावीस हजार पाचशे दहा रुपये किमतीच्या अंदाजपत्रकास मान्यता देण्यात आली आहे. तर संबंधित कामाला सुरुवात देखील झाली आहे. या कामात कोटमारा धरणात विहीर खोदण्यात आली असून तिलाही पाणी न लागल्याने धरणात आडवे बोर मारण्यात आलेत. त्यामुळे सदर विहिरीत गढूळ पाणी जमा झाल्याने ते देखील पाणी पिण्यायोग्य नाही. तर गावातील विविध वस्तीवर वेगळ्या व बऱ्या प्रतीचे पाईप वापरण्यात आलेत असे मत आदिवासी तरुणांनी मांडलंय. गेली पन्नास वर्षापासून बोटा ग्रामपंचायत मार्फत काळा खडक येथील आदिवासी ठाकर समाज वस्तीला पाणी पुरवलं जात आहे, परंतु पाणीपट्टी मात्र कुरकुटवाडी ग्रामपंचायत वसूल करीत आहे. दुर्लक्षित आदिवासी वस्ती घरकुल, रस्ता, वीज, पाणी अशा विविध योजनांपासून वंचित आहे. या वस्तीवर आता नव्याने जलजीवन योजनेचे काम सुरू झालंय. त्यात आदिवासी समाजाच्या अज्ञानीपणाचा गैरफायदा घेत पाईपलाईन दीड ते दोन फुटावर खंदून त्यात किसान कंपनीचे स्वस्त व निकृष्ट दर्जाचे पी you see pipe गाडले गेलेत. या वस्तीवर बांधलेली पस्तीस हजार लिटरची पाणी टाकी निकृष्ट दर्जाचे मटेरियल ब मध्ये बांधण्यात आली आहे. संबंधित पाईप व बांधलेली पाण्याची टाकी अधिक काळ टिकणारी नाही. प्लॅन इस्टिमेट तसेच अंदाजपत्रकाप्रमाणे काम चालू नसल्याने येथील आदिवासी तरुणांनी सदर काम बंद करत संबंधित ठेकेदाराकडे, ग्रामपंचायतकडे चौकशी केली असता संबंधित कामाचा दर्जा खालावलेला असून या कामाची संबंधित ठेकेदार अधिकारी यांच्याकडे चौकशी केली असता उडाउडीची उत्तरे देण्यात आली असल्याचा आरोप आदिवासी समाज बांधवांनी केला आहे. या संबंधित निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशीची मागणी समाजसेवक पूजाताई सोनवणे यांनी केली आहे. महागाऐवजी स्वस्त व निकृष्ट पाईपची ही किंमत जास्त सांगण्यात आल्याचा आरोप आदिवासी समाजाने केला आहे. नळपाणी योजनेतील पाईपचा दर्जा निकृष्ट आहे. गावातील या गाववस्तीवरील कामाची चौकशी झाली पाहिजे. सरकारी अर्थसंकल्पाचा कसा दुरुपयोग होत आहे या प्रकरणाची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार केली जाईल. उत्तम प्रतीचे काम पूर्ण न केल्यास आंदोलन केले जाईल, असा इशारा आदिवासी वस्तीवरील जागरूक तरुण शिवाजी मेंगाळ, गणेश काळे, भाऊसाहेब दुधवडे, राजेंद्र मधे, ज्ञानेश्वर मधे, अनिल काळे, गोरक्ष मेंगाळ, विश्वास काळे, दत्तात्रय मेंगाळ, राहुल मेंगाळ यांनी दिलाय.
राय ना उभा जरा काय तुला का काय कोण धरून येणार आहे?
आदिवासी, मी कुरकुटवाडी ग्रामपंचायत काळा खडक या ठिकाणी वरून बोलतोय. आमच्या इथं ज जलजीवनाचे काम चालू आहे, पण ते अतिशय निकृष्ट दर्जाचे काम आहे. त्यांनी पाईपलाईन खांदायचं क- काम केलं, ते सुद्धा दीड ते दोनच फूट आहे आणि पाईप किसानचेच वापरले, जय किसान सुद्धा नाही, किसानचेच पाईप आहे. आणि टाकीचं काम चालू आहे, इकडे एक झालेलं आहे पहिलं, ते सगळं बोगस काम आहे. एकही टाकी बैतवार त्यांनी केलेली नाही. आणि आम्हाला तो डेंगरा पाईप, म्हणजे आम्ही चौकशी केली, आजूबाजूला सगळ्या गावांची चौकशी केलेली आहे. एकाही गावामध्ये पीयूसी पाईप हा अं, गाडलेलाच नाही, कुठंच नाही आम्हाला. आणि आम्ही बरेच अ, ब- ब- यांचे सल्ले घेतले का कुठंच आमच्या इकडे पीयूसी पाईप नाही. आणि मग फक्त हा आमचा आदिवासी समाज आहे, याच ठिकाणी पीयूसी पाईप गाडलेले यांनी. त्यामुळे आम्हाला ते इस्टिमेट सगळं त्यांनी दाखवावं आणि तरच काम चालू करावं, असे सर्व आमच्या आदिवासी बांधवांची
गावातले सगळेच म्हणते
ग्रामस्थ विषय.
अं, विनंती आहे. धन्यवाद.
मी दत्तात्रय तानाजी काळे. इथं जे जलजीवन योजना चालू आहे ती एकदम नीट
हो
बोगस में कमी क्वालिटीचे जे पैप वापरलेत ते पीव्हीसी पैप आम्हाला मंजूर नाही.
पीव्हीसी
अ, अ, क- कुरकुटवाडी हे गाव आमचं आहे, बोटा शेजारी आहे, पण इथं कमी क्वालिटीचे पैप वापरलेत.
आणि ते एकदम हलकं क्वालिटी.
ते ठेकेदारांनी व्यवस्थित पैप दिले पाहिजे वरून आले ते, ही आमची मागणी आहे.
एस्टिमेट दाखवते ना.
आणि एस टी मी जे दिलेलं आहे ते आम्हाला काही अजून दाखवलेलं नाही, पळून गेले ते ठेकेदार.
तो दाखव. पळून गेलेत.
आम्हाला एवढी मागणी आहे का त्यांनी चांगलं काम करून द्यायला पाहिजे.
जे काम चालू
जे चांगल्या क्वालिटीचे पाईप आहे ना ते आम्हाला गाडून दिले पाहिजे.
आणि जुनी टाकी
इतर गावांमध्ये आम्ही चौकशी केलं, कुठंच पाहिजे सगळीकडे डेंगा
अ, इतर गावांमध्ये आम्ही चौकशी केली, तिथे काळे डेंगर पाईप आहे जो सहा इंची न चार
चार चार इंची सहा के जी.
अ, चार इंची न सहा एम एमचा पाईप आहे.
हां,
ते ते क्वालिटीचे पाईप आम्हाला इथं पाहिजे,
डेंगा.
जुनी.
एवढीच आमची मागणी आहे.
जय भीम, जय शिवराय. वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा संघटक या नात्याने मी मला या ग्रामस्थांनी काल फोन केला होता. तर इथं जलजीवन योजनेचे जे निकृष्ट दर्जात चालू असलेले काम आणि निकृष्ट दर्जाची वापरण्यात आलेली pipe, P V C pipe आहेत, हे एकदम हलक्या क्वालिटीचे, म्हणजे जय किसान कंपनीचे हे पाईप आहेत, एकदम हलक्या क्वालिटीचे आहेत. आणि सर्वसाधारण इथं जर पाहायला गेलं तर धरणापासून हा उताराचा भाग म्हटला तरी चालेल, हा एक किलोमीटरवर खाली खोल तरी, आणि तेवढ्याच उंचावर एक किलोमीटर ते दीड किलोमीटर खाली परत लावून तिकडल्या बाजूला ही जी वस्ती काळा खडक म्हणतो आपण, कुरकुटवाडीमधली जी वस्ती काळा खडक, या ठिकाणी हा जो पाणी पुरवठा केला जाणार आहे, समोर आपण पाहत असाल तर हा पूर्ण उताराचा भाग आहे आणि हा खडकाळाचा भाग असल्या कारणाने इथं अगदी वरच्या वर एक फूट ते दीड फुटाच्या ते दोन फुटापर्यंत, काही ठिकाणी दोन फुटापर्यंत काम गेलेलं आहे. सर्वसाधारण इस्टिमेटप्रमाणे सव्वा तीन फुटाच्या खाली काम पाहिजे होतं, पण इथं एक दोनच फूट काम झालेलं आहे. तर सर्व ग्रामस्थांची मागणी आहे इथं का आम्हाला ते जे जलजीवन योजनेचे जे डेंगळे काळे पाईप आहेत ते वापरण्यात यावे आणि या ठिकाणी आम्हाला जलयोजना ही इन्स्टिट्यूटप्रमाणे आणि असलेल्या त्या पाईपाच्या नियमाप्रमाणे ते आम्हाला पाणी पुरवठा करण्यात यावा, एवढी ग्रामस्थांची संपूर्ण मागणी. आणि इथं काल आम्ही ज्या टायमाला आलतो, काल साधारणपैकी आम्ही दुपारी दोन अडीचच्या दरम्यान या ठिकाणी आलतो, इथं काम थांबवण्यात आलं. ग्रामस्थ सर्व आलते, त्यांनी मला फोन करून बोलावलं होतं. मी इथं आलो तर इथं काम अतिशय निकृष्ट दर्जाचे आणि एकदम वरच्या वर चाललेलं आहे हे काम. हे जे साधारण म्हणजे साडेतीन फुटाच्या खाली काम पाहिजे, तर हे वरच्यावर काम चालू आहे. ग्रामस्थांची ही मागणी आहे का इथं आम्हाला इस्टिमेट तुम्ही दाखवा, म्हटलं तर तिथला जो ठेकेदार आहे त्याला असलेली परवानगी उत्खनन करण्याची किंवा जी त्याची कामाची परवानगी असलेली ते कागद आम्हाला दाखवण्यात यावी अशी ग्रामस्थांची मागणी होती. पण आतापर्यंत कुठलाही ठेकेदार किंवा गावकीच्या ग्रामपंचायतीचे असतील कोण त्याशी निगडीत असलेले लोक हे कुणीच आतापर्यंत इथे येऊन त्याला प्रश्नांची उत्तरं दिलेली नाहीत. हे काम त्या असंच राहिलेलं आहे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.